मातब्बरांच्या राजकीय कारकिर्दीला केबिन सहाशे दोन मध्ये गेल्यावरती ग्रहण लागतं हे आपण खूप वेळा ऐकलंय. पण दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत पाहिलं तर महाराष्ट्राच्या कृषिमंत्री पदावरती येणारा प्रत्येक जण असाच गोत्यात आल्याचं दिसतंय. एकनाथ खडसेंपासून कोकाटेंपर्यंत या पदावर आलेल्या कुणाचं निधन झालं तर कुणी बदनाम झालं. त्यामुळे गेल्या अकरा वर्षात महाराष्ट्राचं कृषिमंत्री पद हे चांगलंच गाजलंय. दोन हजार चोवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत कोण कोण नेते कृषिमंत्री पदावरती आलेत आणि त्यांना कोणकोणत्या आरोपांचा सामना करावा लागलाय आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर याचा कसा परिणाम झालाय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. कृषिमंत्री पदाने ज्यांच्या राजकारणाचा घात केला अशा नेत्यांमध्ये सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे एकनाथ खडसे यांचं. खडसे यांनी दोन हजार नऊ पासून दोन हजार चौदा पर्यंत विधानसभेत भारतीय जनता पक्षाचे विरोधी पक्षनेते म्हणून कारभार पाहिलाय. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष विजयी झाल्यानंतर एकनाथ खडसेंकडे कृषी खातं देण्यात आलेलं होतं. भोसरीमध्ये त्यांच्या पत्नी आणि जावयानं एक जमीन खरेदी केली होती. मात्र ती जमीन बाजार भावापेक्षा कितीतरी कमी भावानं खरेदी केल्याच्या आरोपाखाली त्यांच्यावर आणि त्यांच्या पत्नीवरती गुन्हा दाखल झालेला होता. मंत्रीपद येऊन चार महिनेही पूर्ण झालेले नव्हते तेच खडसेंना आपल्या मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर कृषी मंत्री पदावर येताच राजकीय कारकिर्दीला ग्रहण लागलेले दुसरे मंत्री म्हणजे पांडुरंग फुंडकर. फुंडकर हे सलग तीन वेळा अकोला लोकसभेतून मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आठ जुलै दोन हजार सोळाला त्यांनी कृषी मंत्री पदाची शपथ घेतलेली होती. मात्र कृषी मंत्री पदाची शपथ घेऊन दोन वर्ष पूर्ण होण्याच्या आतच एकतीस मे दोन हजार अठराला वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं आणि त्यांच्यानंतर एक जून दोन हजार अठरा रोजी चंद्रकांत पाटलांची कृषी मंत्रीपदी निवड झाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या विजयानंतर तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी कृषी मंत्री पदाचा कार्यभार हाती घेतलेले दादासाहेब भुसे हे यादीतलं तिसरं नाव. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यामुळे शिवसेना दोन गटात विभागली गेली. तेव्हा दादासाहेब भुसे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत गेल्यानं कृषी मंत्री पद त्यांच्या हातातून गेलं. दादा भुसेंचं ड्रग्ज माफिया ललित पाटील याच्याशी जवळचे संबंध असून नाशिकमध्ये ललित पाटील याचा भाऊ भूषण चालवत असलेला ड्रग्ज कारखान्याला अभय दिल्याचा आरोप त्यांच्यावरती होत होता. ललित पाटील पोलीस कोठडीत असताना पुण्याच्या ससून रुग्णालयातून तो पोलिसांना चकमा देऊन पळून जाण्यात यशस्वी ठरला होता. तेव्हा ललितला दादा भुसेंच्या सांगण्यावरून ससून रुग्णालयात नेण्यात आल्याची चर्चा झाली होती. त्याला फरार करण्याचा डाव रचल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला होता. त्यानंतर सुषमा अंधारेंनी भुसेंच्या नार्को टेस्टची मागणी देखील केलेली होती. सोबतच त्याचप्रमाणे शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि पदोन्नतीमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती करण्यात आलेला होता. शिवसेना दोन गटात विभागल्यानंतर ठाकरेंची सत्ता जाऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. तेव्हा कृषी खातं सिल्लोडच्या अब्दुल सत्तारांकडे सोपवण्यात आलं.
मात्र दोन हजार एकवीस मध्ये सामाजिक कार्यकर्ते महेश शंकरपल्लींनी सत्तार विरोधात न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. या याचिकेवर निवडणूक आयोगानं पोलिसांना चौकशीचे आदेश दिले. सत्तारांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निवडणूक आयोगाला खोटी माहिती दिल्याचं पुढं तपासामध्ये उघड झालं. यानंतर पाचवं नाव म्हणजे धनंजय मुंडे. आवादा कंपनी खंडणी, त्यातून झालेली sarpanch देशमुख हत्या आणि बीडमधील विविध गुन्हेगारी कृत्यात सहभाग असल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलाय. एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात दोन जुलै दोन हजार तेवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मुंडेंनी कृषिमंत्री पद सांभाळलेलं होतं. त्यांचा कार्यकाळ तर चांगला गेला, मात्र आता आरोपांचा चकवा मुंडेंना सोडता सोडत नाहीये. सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड सोबत मुंडेंचे निकटचे संबंध असल्यानं विरोधकांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी धरली आहे. तसंच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि आमदार सुरेश धसांनी मुंडे कृषिमंत्री असतानाचे अनेक घोटाळे समोर आणल्यानं मुंडेंच्या अडचणी आता आणखीच वाढलेल्या आहेत. आपल्या कार्यकाळात कृषी खात्यातील विविध पदावरच्या बदल्या, नियुक्त्यांमध्ये पैसे घेऊन फेराफार आणि कृषी साहित्य खरेदीत सरकारची फसवणूक करून तीनशे कोटींचा घोटाळा, पाच हजार कोटीचा पीक विमा घोटाळा, त्याचप्रमाणे वाल्मिक कराडने हार्वेस्टर खरेदी केलेल्या अकरा कोटीच्या घोटाळ्यात मुंडेंची अप्रत्यक्ष सहमती असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. मुंडेंचं हे प्रकरण इथेच थांबत नाही, तर निवडणूक आयोगाला संपत्ती बाबतीत खोटी माहिती पुरवल्याचा आरोप देखील आता त्यांच्यावरती करण्यात आले. या सर्व आरोपांमुळे विरोधकांकडून सतत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते. पण वरिष्ठांची मेहरबानी म्हणा किंवा मुंडेंची चिकाटी, मुंडेंचं मंत्रिपद हे अजूनही अबाधितच आहे. काही महिन्यांपूर्वीच कृषी खातं हातात आलेले राज्याचे विद्यमान कृषिमंत्री Manikrao Kokate हे देखील पदावर येताच तीस वर्षांपूर्वी केलेल्या एका घोटाळ्यामुळे चांगलेच अडचणीत सापडले. Manikrao Kokate पाच वेळा सिन्नर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री दहा टक्के कोट्यातून कोकाटेंनी खोटी कागदपत्र सादर करून नाशिक शहरात एका इमारतीत सदनिका मिळवल्या होत्या. त्याचप्रमाणे त्यांच्या इतर दोन नातेवाईकांसाठी सदनिका मिळवून त्यांनी त्या ठिकाणी अवैध बांधकाम केलंय. आता या खटल्यात न्यायालयानं काही दिवसांपूर्वीच कोकाटेंना दोन वर्ष कारावास आणि पन्नास हजार दंड सुनावलेला आहे. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार एखाद्या लोकप्रतिनिधीला न्यायालयानं दोन वर्षांपेक्षा जास्त काळाची शिक्षा सुनावल्यास त्या लोकप्रतिनिधीचं पद हे आपोआप रद्द होत असतं. या प्रकरणात कोकाटेंनी उच्च न्यायालयाची धाव घेतली. उच्च न्यायालयात त्यांना दिलासा मिळाला तर ठीक, नाहीतर त्यांना या प्रकरणात आपल्या मंत्रिपदावरून हात धुवावा लागणार आहे. तर हा आहे दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सहा कृषी मंत्र्यांचा इतिहास. आता कोकाटेंचं कृषी मंत्री पद जर गेलं तर त्यांच्या नंतर कोण हे वादग्रस्त पद हाती घ्यायला तयार होणार का? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.